नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि राहुल सर आणि श्वेता मॅमचं सुद्धा स्वागत खूप खूप. सातव्या मुलीची सात अं, सातवी मुलगी या मालिकेचं पाचशेवा एपिसोड आज टेलिकास्ट होणार आहे आणि त्यानिमित्ताने आज त्यांनी एक छान सेलिब्रेशन ठेवलं होतं आणि त्यानिमित्ताने आम्ही इथं- इथे आलेलो आहोत. पहिलं तर तुमचं मनपूर्वक अभिनंदन दोघांचंही. मुळात एखाद्या मालिकेचे पाचशे एपिसोड होणं कलाकारांपासून ते थोडंसं वंचितच असतं, त्यांना माहिती नसतं की किती एपिसोड्स पुढे जाणार आहेत. एखाद्या वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असतं, पण नंतर ते वाढत जातं. सो हे वाढत जाणं किती महत्वाचं असतं कलाकारासाठी, फायद्याचं असतं की तोट्याचं असतं?
नाही, फायद्याचंच असतं. हा नाही, कारण जो शेवटी कसं आहे, शेवटी हा बिझनेस आहे, सगळ्यांसाठी असतो, म्हणजे फक्त चॅनलसाठी आहे, सगळ्यांसाठी तो बिझनेस आहे एका पॉईंट नंतर. त्यामुळे आणि मुळात कसं ते कधी वाढतं, जेव्हा ती गोष्ट लोकांना आवडते, तुमचं काम लोकांना आवडतं, त्यामुळे ती पा पावती आहे. वाढणं ही लोकांकडनं मिळालेली पावती आहे की तुमचं काम आवडतंय, तुमचं तुमचा विषय आम्हाला आवडतोय, आणखीन आम्हाला बघायचंय, त्यामुळे ते वाढत जातं. ते उगाच वाढत नाही. त्यामुळे हे वाढणं खूपच छान आहे. आणि मला असं वाटतं की सेलिब्रेशन हे खरं तर म्हणजे नुसतं वरवरचं नाही आहे, ते आनंद येतोय आतला, समाधान आहे ते की बाबा एक काहीतरी आपण अचीव्ह केलं पाचशे एपिसोड करून, काहीतरी वेगळ्या पद्धतीचं लोक देण्याचा प्रयत्न केला, करतोय अजूनही. त्यामुळे ते अचिव्हमेंटची जे आनंद असतो ना, त्याचे ते द्योतक आहे सेलिब्रेशन असं मी म्हणेन. ते नुसतं सेलिब्रेशन सेलिब्रेशन अरे मस्त मस्त तसं नाही ते केक कापणं वगैरे ते ठीक आहे, पण ते सगळ्यांचं एकत्र येणं, ते टीमवर्क, त्या टीमवर्कचा जो आनंद आहे त्याचं एक प्रतीक म्हणून ते सेलिब्रेशन असं मी म्हणेन. पण तो आनंद आहे ना प्रचंड, तो आनंदाचं काय करायचं, ती ऊर्जा आहे, त्या ऊर्जेचं काय करायचं, त्या ऊर्जेमधनं ते निर्माण झालेलं आहे. त्यामुळे मी असं म्हणेन की हे पाचशे भाग वाढत जाणं ही खूप आनंददायी गोष्ट आहे आणि आनंददायी प्रवास आहे.
अगदी अगदी राहुल म्हणाला तसंच. सेलिब्रेशन म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर मग केक कटिंग आहे, पार्टी आहे असं होतं. पण आज जेव्हा आम्ही म्हणजे आमचे विद्या सरांपासून आमचे एडिटर, आमचे
स्पॉट बॉय पर्यंत.
म्युझिक, हा म्हणजे म्युझिकवाले किंवा जे एरवी आम्हाला भेटत नाहीत रेग्युलरली ते सगळेजण आहेत, सेटवरचे सगळे आहेत. आता ज्यांचं शूटिंग नाही, म्हणजे राहुलचं किंवा ऐश्वर्याताईचं शूटिंग नव्हतं, ते सगळेजण से- अ, पाचशे एपिसोड होणार आहेत म्हणून सगळेजण आले. सो सेलिब्रेशन तेव्हा होतं जेव्हा अ, आपली अ, मानणारी माणसं एकत्र येऊन अ, काहीतरी सोहळा साजरा करतात, तेव्हा ते सेलिब्रेशन आहे. एकत्र येणं हे महत्वाचं होतं आणि अ, आम्हाला एकत्र आणण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रेक्षक आहेत. त्या प्रेक्षकांमुळे आज आजही आम्ही एकत्र आहोत आणि ह्यापुढेही एकत्र असू अशी.
निश्चितच. मला मागे जायचंय थोडं. जेव्हा ही मालिका सुरू त्याची प्रोसेस होती, प्री प्रोडक्शन मध्ये होती, तेव्हा तुम्हाला जेव्हा विचारलं गेलं तेव्हा एकत्रच विचारलं गेलं होतं का की वेगवेगळं तुम्हाला विचारलं होतं? तुम्ही जेव्हा विचारल्यानंतर डिस्कस केलं होतं का एक- एकमेकांमध्ये, काय होतं तेव्हा?
नाही, मी ऍक्च्युली पहिल्या भागापासून आहे, त्यामुळे मालिका मला विचारली साधारण आता किती दीड वर्ष, दोन हजार बावीस साली, बावीस साली जेव्हा विचारली तेव्हा जून जुलैकडे आम्हाला मला विचारणं झालं, म्हटलं करूया ना.
काय होतं ते मला काहीच माहिती नाही. मग त्यांना जनरल एक गोष्ट सांगितली, अशी अशी गोष्ट आहे, मग ती पुढे गोष्ट डेव्हलप होत होती. अशी अशी गोष्ट आहे आणि तुला तुझ्या मुलाला वाचवायचं आहे, ही एक वन लाईन आहे. तू तुझ्या मुलाला वाचवण्यासाठी काही करतोस, ही एक वन लाईन होती. आणि या वन लाईन वरती काम करायला मी सुरुवात केली. मनीष दळवी सर, जयंत पवार सर, या दोघांनी आणि वैभव चिंचाळकर सर त्यावेळेला खूप मला आमचं जेव्हा फोटोशूट झालं, ऑडिशन टाईप लुक टेस्ट झाली, तेव्हा खूप सांगितलं गेलं, मग आम्ही ह्या पद्धतीनं करून बघूया का, त्या पद्धतीनं करून बघूया का, अशी ती मालिकेची सुरुवात झाली होती. आणि ऑगस्टमध्ये आम्ही शूटिंगला सुरुवात केली. इथेच पहिले दोन दिवस शूटिंग केलं आणि मग आम्ही वावोशीला शिफ्ट झालो होतो. अ, त्यामुळे अ, ही ह्या सगळ्या प्री प्रोडक्शनपासून तर मी प्री प्रोडक्शनला नव्हतो अगदी, पण थोडासा आधी मी जॉईन झालो होतो. आणि कोण कोण होतं, काय काय घडणार होतं, ऐश्वर्या नारकर होती, ती, तिच्यावर मी पूर्वी काम केलं होतं, तिच्यावर काम करायची संधी मिळणार होती. वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्टर्स मला काम करत होतो पहिल्यांदा, जसं तितिक्षा तावडे, प्रशांत केणी, अजिंक्य धनावरे काम केलं होतं मी आधी. त्यामुळे हे वेगवेगळ्या ॲक्टरवर काम करण्याची मजा होती आणि त्यामुळे ती मालिकेची सुरुवात तशी झाली. आणि श्वेता श्वेताबद्दल सांगेल. <laughs>
अम, मला जेव्हा फोन आला मार्चमध्ये गेल्या वर्षीच, तेव्हा मला सांगितलं की असं असं आहे, हे हे कॅरेक्टर आहे. अं, पण त्यांनी हे सांगितलं, पण तुम्ही राहुलची सावत्र बहीण असेल ना, हे कॅरेक्टर चालेल ना? म्हटलं कॅरेक्टर कॅरेक्टर आहे, ते कोणाचं काय आहे ह्याच्याशी माझा काही संबंध नाही. मला मी ही मालिका स्वीकारण्यामागे काम कारण हे होतं की मी राहुल असल्यामुळे मी पहिल्या एपिसोड पासून ही मालिका बघत होते आणि मी प्रेक्षक म्हणून इतकी बांधली गेले होते ह्या मालिकेशी की प्रत्येक सीन म्हणजे मला आवडलं की मी राहुलला फोन करायचे, अरे राहुल काय सीन झालाय, प्लीज सांग तुझ्या टीमला, खूप मस्त झालंय, खूप मस्त झालंय. आणि जेव्हा मला विचारलं गेलं तेव्हा मला खूप आनंद झाला की ह्या अशा एका टीमचा मी भाग होणार आहे जिथे क्रिएटिव्हिटीला, तुमच्या कामाला अ, प्रचंड महत्त्व दिलं जातं आणि सगळेजण त्या एका गोष्टीसाठी इथे एकत्र जमतात. सो ह्या मालिकेचा भाग होणं, ह्या टीमचा भाग होणं हे माझ्यासाठी खूपच अ, छान होतं आणि म्हणून मी या मालिकेत आले.
निश्चितच. गेल्या एक जवळपास एक वर्ष तुम्ही या सेटवरती आहात एकत्र, सो हे तुमचं दुसरं घर झाल्यासारखंच आहे. सो त्या घराची किती आठवण येते आणि तेव्हा तुम्ही तिकडे कसे असता, तिकडे कसे असतात? रादर म्हणजे विचारायचं माझं हे मोटिव्ह हे आहे की तुम्ही पर्सनल लाईफ आणि हे प्रोफेशनल लाईफ कसं जपता?
म्हणजे आता मी जवळजवळ तीस एक वर्ष काम करतो इंडस्ट्रीमध्ये, वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका मी आज तागायत केलेल्या आहेत. तुम्ही एकदा हे प्रोफेशन म्हणून स्वीकारलं की तुम्हाला दोन्ही गोष्टी या सांभाळायला भागच. सी कसं, जसं तुम्ही आता एक रिपोर्टर आहात, तुमचे इथे काम आहे, तुमच्या घरी तुमचं एक वेगळं तुमचं एक काहीतरी आहे, ते तुम्ही कसं सांभाळलं तसंच ते आहे. त्यामुळे त्याच्यात काही असं काही तारेवरची कसरत, अरे बापरे मी आहे असं काही नाहीये.
घरी आम्ही वेगळ्या पद्धतीने एकमेकांना राहतो, पण घरी आम्ही अभ्यासच करत असतो, म्हणजे कामाविषयीच बोलत असतो घरी सुद्धा. आणि जेव्हा कामाविषयी बोलत नसतो तेव्हा अभ्यासाविषयी बोलत असतो. मग तो मुलाचा अभ्यास असेल, आमचा अभ्यास असेल, किंवा अभ्यासाविषयीच बोलत असतो. त्यामुळे घरी सुद्धा आम्ही असंच असतो आणि इथेही सुद्धा तसंच असतो. त्यामुळे अगदी आम्हाला मला ते आवडत नाही की अरे वहिनी आल्या, सर आले, मसाल्यांची बायको, ते आम्ही ठेवत नाही. दोन वेगळे प्रोफेशनल ऍक्टर्स आहे. घरी गेल्यानंतर मी नवरा बायको, इथे ते न-, वा-, नातं नसतं तसं.
नाही, काही काही जणांना माहितीही नव्हतं की आम्ही नवरा बायको आहोत. म्हणजे, अ, शेजारच्या सेटवरचे एक ऍक्टर आहेत, मराठीचे आहेत, त्यांनी मला विचारलं होतं की अरे आज तुम्ही, अ, राहुल सरांची गाडी घेऊन आलात. म्हटलं म्हणजे, म्हटलं माझीच, म्हणजे तुम्ही एकत्र, म्हटलं नवरा बायको आहोत आम्ही. तर अशा गमती आमच्याही घडतात तेव्हा आम्हाला कळतं की ओके, म्हणजे सेटवरती असणं हे आपण प्रोफेशनल कामासाठी आलोय. सो घरचं बॅगेज इथे घेऊन येता आम्ही येत नाही. पण, अ, सेटवरती जे सीन्स घडतात, जे काही होतं त्याचं डिस्कशन एक ऍक्टर म्हणून जेव्हा आम्ही घरी जात असतो एकत्र किंवा घरी असतो तेव्हा राहुल म्हणाला तसं की आमचा अभ्यास हा सतत चालू असतो की हा सीन काय आहे किंवा मग काहीतरी नवीन शोधून काढूया, काहीतरी काढूया. सो प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ हे नेहमीच वेगळं ठेवलं पाहिजे.
मला वाटतं तुमचं एक अ, मुलाखत खूप गाजली होती, त्यात तुमच्यापैकी कोणीतरी असं वाक्य म्हटलं होतं की ती माझी बायको नाही, मी तिचा नवरा नाही. ह्या
नाही नाही, मी ती माझी बायको नाही आहे, मी तिचा नवरा आहे.
असंच काहीतरी ते वाक्य होतं आणि ती मुलाखत खूप गाजली होती. आणि म्हणजे कशा तुमच्या गमती जमती असतात सेटवरती आणि कशा पद्धतीने तुम्ही डिस्कशन, आता तुम्ही म्हणालात की सगळं तुम्ही सांभाळून सगळं करत असता, परंतु घरची एक ओढ असते, घरी आपली अ, अपत्य आहेत किंवा आपली फॅमिली आहे, इथे एक वेगळी फॅमिली क्रिएट झालेली असते, पण तू म्हणशील तसं असतं की कसं असतं साधारण?
ते दोघांचे मिळून असतं. म्हणजे एखाद्या वेळेला असं काही नसतं की तू तुझं बरोबर माझं बरोबर, ते योग्य त्यावेळेला काय गरजेचं आहे आणि काय आहे ते बघणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे त्या पद्धतीनं होतं. तो म्हणजे असं असं नसतं, दोघांचं म्हणणं तसं काय, तुझं म्हणणं काय, माझं म्हणणं काय, त्यातलं योग्य काय, ते दोघं मिळून ठरवतो आणि ते करतो.
आणि भांडणंही सगळ्यांमध्येच होतात, तशी आमच्यातही होतात, पण ते चालतच ना, ते प्रत्येक कपलमध्ये भांडण असतं आणि भांडण असलं तरच तुमच्यात रिलेशन असतं, कम्युनिकेशन असतं, प्रेम असतं.
पाचशे एपिसोडचं निमित्त आहे, कुठली एखादी अशी आठवण आहे का, एखाद्या एपिसोडची आठवण आहे का, किंवा एखादा असा किस्सा आहे का जो आठवणीत राहील?
हम्म, नाही ऍक्च्युली आता
आता तू माझ्या किस्सा, तू माझ्या किस्सा बाजूला, मी तुझ्या किस्सा एक असा सीन होता की पद्माकर अध्यक्षला ती मारते आणि ती पहिल्यांदा घरी येऊन सांगते की मी मा-, आमच्यामध्ये वादावादी चालली असते, नेत्रावरती सगळ्यांनी संशय घेतलेला असतो की तू मारलास त्याला, तुझ्यामुळे मेले ते. माझी आई तिला दोष देत असते आणि तेव्हा ती म्हणते की नाही, पद्माकरला मी मारला. तो अख्खा जो सिक्वेन्स आहे तो जयंत पवार सर, आमच्या रजनीताई मॅडम, श्वेता या तिघांनी मिळून जो अप्रतिम केलेला आहे ते आम्ही फक्त या सीनमध्ये प्रेक्षक होतो बघण्यासाठी, त्यांचे परफॉर्मन्सेस आम्ही बघत होतो तिघांचे. आणि म्हणजे तिघांमध्ये जयंत पवारने तो डिरेक्टच केला, पण तिघांचे दोघांचे परफॉर्मन्सेस अप्रतिम झाला तो सगळा सिक्वेन्स. आणि, अं, माझ्या अंगावरही काटा येतो, अजूनही माझ्या अंगावरती काटा येतो बघताना, अरे यार कमाल सीन केला यार, काय ग्रेड केला यार, काय मस्त सीन मिळाला, असं सगळं ते छान वाटतं.
मला अ, लक्षात राहील सीन जो फ्लॅशबॅकचा होता राहुलचाच. म्हणजे ऐश्वर्याताई आणि राहुलचं फ्लॅशबॅकचं सीन, पाल येते आणि त्या- ती मिठी मारते आणि तो जो अख्खा सिक्वेन्स होता ना, तो मी कधीही विसरू शकत नाही. दोघांनी काय काम केलं होतं, तो त्यांनी इतक्या उंचीवर नेऊन ठेवला ना सीन की त्याच्यामुळे अ, मी हुक झाले सिरियलला, कारण तो अगदी सुरुवातीच्या अ, भागांमध्ये होता आणि तिथे मी हुक व्हायला सुरुवात झाली होती. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी इकडे आले तेव्हा बाकी सगळ्यांना माहितीच आहे.
अ, जाता जाता असं की तुमची मालिका ह्यासाठी अपवाद आहे की प्रेक्षकांकडून जे प्रतिक्रिया येतात त्या ऑलमोस्ट सकारात्मकच आहेत. इतर मालिकांमध्ये पाहतोच आपण काय आहे, परंतु जेव्हा अशा मालिकेसाठी सकारात्मक प्रतिक्रिया येत जातात त्यातल्या काही निवडक आपण लक्षात ठेवतो. अशी कुठली एखादी प्रतिक्रिया आहे प्रेक्षकांची जी तुमच्या कायम लक्षात आहे?
अ, आता मला सिरियलमध्ये वरदान आहे देवी आईचं. सो अनेकांना असं वाटतं की ते देऊळ खरंच आहे कुठेतरी, म्हणजे देऊळ आहे खरंच आहे, देवी आई पण आहे, पण आम्ही ते ऑब्व्हियसली काही कारणांनी आम्ही सांगू शकत नाही की ते कुठे आहे. पण अनेक जण मला विचारतात की तुम्हाला खरंच वरदान आहे का, मुद्रा केली की तुम्हाला समोरच्याच्या मनातलं ऐकू येतं का? पण हे ह्या अ, जेव्हा कमेंट्स येतात किंवा ह्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचतात तेव्हा मला आनंद ह्याचा होतो की प्रत्येक प्रेक्षक इतक्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये गुंतलेला आहे आणि ते श्रेय आहे मालिकेचं.
प्रतिक्रिया या खूप चांगल्याच येतात. म्हणजे आता मी नाटकामध्ये पण काम करतो, त्यामुळे मला प्रेक्षक भेटतात सुद्धा स्वतः की तुमची मालिका मी आवडीने साडेदहा वाजता बघतो. कारण साडेदहा हे असं करेक्ट टायमिंग आहे या मालिकेचं की बऱ्याच पुरुषांनाही मालिका बघायला मिळते. कारण जनरली मालिकेचा ऑडियन्स हा स्त्री वर्ग असतो, पण पुरुष वर्ग पण प्रचंड प्रमाणामध्ये ही मालिका बघतो, कारण ती साडेदहा वाजता आहे. हा त्याचा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे लोक मला सांगतात की तुमची मालिका मी आवश्यक बघतो, आ- आनंदानं बघतो, छान दाखवता तुम्ही, चांगलं दाखवता तुम्ही, चांगली कामं करता तुम्ही. म्हणजे विषय तुमचा जरा वेगळा आहे, पण तो इतक्या पद्धत सटल पद्धतीनं मांडता की आम्हाला खूपच बघ बघत राहावं असं वाटतं. सगळ्यांचा परफॉर्मन्स इतका सुंदर असतो ना की सगळेच त्यांना आवडतात मालिकेमध्ये. त्यामुळे हे ऐकताना आणि ते रिसिव्ह करताना खूप छान वाटतं, अरे वा की आपण काहीतरी प्रयत्न करतोय, तो कुठेतरी नोटीस केला आहे, त्याच्यावरती कोणाचं काहीतरी म्हणणं आहे आणि ते आपल्यापर्यंत पोहोचतंय. ग्रेट भावना.
निश्चितच. पण अ, हे पाचशे एपिसोडचे हजार होतील लवकरच, तेव्हाही आपण भेटू, सेलिब्रेशन करू. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you very much.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.